गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
एकाचे पाच लाख करून देतो अशी बतावणी करत पैसे ताब्यात घेत दोन बनावट पोलिसांनी घटनास्थळावर पोहोचून ते पैसे आणि पैसे घेणाऱ्यांना अटक केल्याचा बनाव करत फिर्यादीला उल्लू बनवलं होतं. या प्रकरणी यापूर्वीच गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मात्र या गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि रिक्षाचालक फरार होता. त्यालाही आता उल्हासनगर गुन्हे शाखेने अटक करत गुन्ह्यात वापरलेली रिक्षा ताब्यात घेतली आहे. मार्च महिन्यात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक गंभीर गुन्हा घडला होता. कल्याणमधील बेतुरकरपाडा येथे योगेश चव्हाण हे रिक्षाचालक राहतात. त्यांना त्यांच्या मित्र गोलू याने योगेश यांना पैसे पाच पट करून देणाऱ्या मित्राशी ओळख करून दिली. गोलू याने योगेश यांना पैसे घेऊन कॅम्प चार मधील सीएनजी पंपजवळ मार्च महिन्यात बोलावलं. तिथे दोन जण आले. त्यांनी योगेश यांचा विश्वास संपादन करून एक लाख रुपये ताब्यात घेतले. त्यानंतर अन्य दोन जणांनी येऊन पोलीस असल्याचा बनाव करत तुम्ही दोघे इकडे वॉन्टेडमध्ये फिरता का असं बोलून पैसे घेतलेल्या दोन जणांच्या हातातील एक लाख रुपयांची पिशवी घेऊन त्यांना पकडून नेल्याचा बनाव केला. दुसऱ्या दिवशी योगेश यांना आपल्याबरोबर फसवणूक झाल्याचं समजताच त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाणे गाठत गुन्हा दाखल केला होता. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी अशोक पवार व योगेश वाघ यांना मिळालेल्या गुप्त माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एप्रिल महिन्यात गोलू उर्फ नरेश गायकवाड, गणेश दुर्गे, प्रशांत शेट्टे, वीरेंद्र वाल्मिकी, गौतम सोनी यांना शिताफीने ताब्यात घेत त्यांच्याकडून एक लाख पस्तीस हजार रुपये हस्तगत केले होते. मात्र गुन्हाच वापरलेली रिक्षा आणि रिक्षाचालक फरार होता. गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी राजेंद्र थोरवे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रिक्षाचालक मांजर्ली गाव येथे रिक्षासह येणार आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी मांजर्ली गाव येथे सापळा रचून कुंदन कृष्णा खैरे याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीची रिक्षा जप्त करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.